नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण सगळ्यांची आवडती रेसिपी साबुदाणा वडा बघणार आहोत. साबुदाणा वडा काही वेगळी रेसिपी नाही आहे, पण साबुदाणा वडा आपल्याला जास्तीत जास्त कुरकुरीत कसा ठेवता येईल आणि फुललेला कसा बनवता येईल, कमी तेलकट कसा बनवता येईल हे आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया साबुदाणा वडा कसा बनवायचा ते. तर आपल्याला यासाठी इथे 2 वाटी साबुदाणा लागणार आहे. तो आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हाताने व्यवस्थित चोळून धुवायचा आहे तो, कारण त्याचा स्टार्च निघून गेला पाहिजे. 2 पाण्याने आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो आपल्याला 3 ते 4 तास भिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे तो साबुदाणा व्यवस्थित फुलला जातो. 2 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी ठेवायची काहीही गरज लागत नाही, त्यामुळे आपण झाकण ठेवून 3 ते 4 तासासाठी ठेवून द्यायचा आहे. 4 ते 5 तासानंतर बघूया आपला साबुदाणा कसा भिजला गेला आहे ते. इथे बघा, व्यवस्थित आपला साबुदाणा भिजला गेला आहे. तर मी इथे याला व्यवस्थित मोकळा करून घेते. त्यानंतर आता आपण त्यामध्ये जे आपल्याला साहित्य टाकायचं आहे ते बघूया आपण. इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 3 बटाटे घेतलेले आहेत. हे मोठे बटाटे आहेत. तुमच्याकडे लहान आकाराचे जर बटाटे असतील तर तुम्ही 4-5 बटाटे घेतले तरी चालेल. अर्धा चमचा जिरा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे सगळं मिश्रण वाटून घेत आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला कोथिंबीर नाही टाकायची, कोथिंबीर आपण नंतर मिश्रणामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपले वडे दिसायलाही सुंदर दिसतात. आता हे मिक्सरमध्ये सगळं सामान टाकून मी थोडंसं जाडसर दळून घेणार आहे. हे बघा, ह्या प्रकारे जास्त बारीक आपल्याला कूट करायचा नाही आहे, त्याचा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. इथे मी आता किसणीला तेल लावून घेत आहे. तेल लावल्यामुळे बटाटा चिटकत नाही, व्यवस्थितपणे किसला जातो. तर इथे मी व्यवस्थितपणे हा किसून घेते. हातानेही तुम्ही मॅश करू शकतात, पण त्यामध्ये थोड्याशा फोडी राहून जातात. हे बघा, ह्या प्रकारे मी पूर्ण बटाटा किसून घेतलेला आहे. आणि आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा हाताने व्यवस्थित कुस्करायचं आहे, म्हणजे मॅश करायचं आहे व्यवस्थित. तुम्ही पावभाजीच्या मॅशरनेही बारीक केला तरी चालेल, हातानेही केला तरीही चालेल. व्यवस्थितपणे आपल्याला हा साबुदाणा कुस्करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बटाट्याचं मिश्रण आणि आपण वाटलेलं शेंगदाण्याचं वाटण त्यात टाकायचं आहे. त्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकून हे मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. व्यवस्थितपणे हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. एकजीव करताना मी त्यामध्ये थोडंसं पाणी, 2-2 चमचे पाणी टाकत आहे, जेणेकरून व्यवस्थित हे मिश्रण आपलं मिक्स होतं आणि साबुदाणाही वडा जो आहे, साबुदाणा वडा जो आहे आपला तो व्यवस्थित फुलला जातो. पाणी जास्त नाही टाकायचं त्यामध्ये, 2-2 चमचे पाणी टाकून आपल्याला ते व्यवस्थित एकजीव करायचं आहे. हे बघा, हे मिश्रण आपलं व्यवस्थितपणे एकजीव झालेलं आहे. हे मिश्रण आपण 5 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. अर्धा वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, भाजलेले नाही ते. 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचे जिरे, कोथिंबीर थोडीशी टाकायची त्यामध्ये, 2 चमचे मी यासाठी दही घेतलेलं आहे. दही चटणीमध्ये टाकल्यावर चव खूप सुंदर लागते चटणीची. आणि चवीनुसार मीठ. ही चटणी आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे या प्रकारे बघा. आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं होतं, या प्रकारे बारीक झालं पाहिजे. तर याला आपण फोडणी देऊया. कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आहे आपल्याला आणि त्यानंतर आपण वाटलेलं मिश्रण टाकून द्यायचं आहे. त्याची थिकनेस किंवा ज्याची आपल्याला ज्याप्रमाणे पातळ हवी, घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. यामध्ये मी अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. थिकनेस चटणीची तुम्हाला हवी आहे त्या प्रकारे तुम्ही ठेवू शकता. हे बघा, ह्या प्रकारे चटणीची थिकनेस मी ठेवलेली आहे. अजून थोडंसं पाणी टाकलं तरीही चालेल. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे.
चला तर आता आपण साबुदाणा वडे कसे करायचे बघूया. इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हाताला पाणी लावून व्यवस्थितपणे जे पीठ आपण बनवलं होतं वड्यांचं ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आणि वडा करताना आपल्याला तळव्यावर वडा बनवायचा आहे. जेवढे आपल्याला कढईमध्ये वडे तळायचे आहेत फक्त तेवढेच वडे आपल्याला तेवढंच पीठ घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे करून थोडे थोडे 3-4 आपल्याला कढईमध्ये सोडायचे आहे. वडे बनवताना आपल्याला हे ज्याप्रमाणे मी इथे दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला तळव्यावर घेऊन हळूवारपणे दाबायचे आहे. इथे कढईमध्ये आपलं तेल तापलेलं आहे, हे बघा. तर आता यामध्ये एक एक करून मी साबुदाणा वडा सोडणार आहे. वडे तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला लगेच हलवायचे नाही आहे. जोपर्यंत वडे हळूवार तेलावर तरंगत नाही तोपर्यंत आपल्याला ते हलवायचे नाही आहे, नाहीतर ते तुटले जातात. हे बघा, इथे मी आता गोल्डन ब्राऊन थोडेसे वडे झाल्यावर पलटले आहे. किती छान फुललेत बघा. अशा प्रकारे साबुदाणा वडा कसा कुरकुरीत झाला आहे बघा आणि दिसायलाही किती छान दिसतोय. उपवासासाठी नक्कीच करून बघा. ते वडे काढताना आपल्याला नेहमी चाळणीचा उपयोग करायचा आहे, त्यामध्ये हवेशीर राहतात. हे बघा काय सुंदर वडे तयार झालेले आहेत आणि क्रिस्पीही दिसत आहेत. या प्रकारे आपण बाकीचे वडेही तळून घेऊया. बनवताना फक्त आपल्याला बोटांवर थापायचे नाही आहेत आणि काढताना चाळणी किंवा ज्या भांड्याला होल असेल, आपल्याकडे जो अवेलेबल असेल ते भांडं त्यामध्ये काढायचे आहेत, जेणेकरून ते वडे नरम पडत नाही. मी तुम्हाला आता इथे एक वडा दाखवते कसा झाला इथे. हे बघा, वाव, काय सुंदर झाला आहे ते, फुललाही गेला आहे छान प्रकारे. चला तर मग आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.